नमस्कार, मी शारदा डुबल मारुती बोलत आहे, बांबवडे गाव. मी अंगाई गीत गाते, तरी एक शांततेने ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. चिखलावे लाळ बाळताना ओ, चिखलावे लाळ बाळताना ओ, किती भाग्याचा पहिलाच पाळणा हो, किती भाग्याचा पहिलाच पाळणा. आली बाळाची कुशीत मावशे हो, आली बाळाची कुशीत मावशे, बया दिसती या बरीच आवशे हो, बया दिसती या बरीच आवशे. कडे तोडे सरी अंगडी भर जरी, कडे तोडे सरी अंगडी भर जरी, आणला बाळाला चांदीचा पाळणा हो, किती भाग्याचा पहिलाच पाळणा हो, किती भाग्याचा पहिलाच पाळणा. म्हणते लाडाने बाळाचा चुलता हो, म्हणतो लाडाने बाळाचा चुलता, असला चिमणा कधी पाहिला नव्हता हो, असला चिमणा कधी पाहिला नव्हता. चंद्रावाणी सुकुमार राजा विना दरबार, चंद्रावाणी सुकुमार राजा विना दरबार, आणला बाळाला चांदीचा खेळणा हो, किती भाग्याचा पहिलाच पाळणा हो, किती भाग्याचा पहिलाच पाळणा. म्हणते लाडाने साऱ्या या नंदा हो, म्हणते लाडाने साऱ्या या नंदा, वहिनी सुचत नाही काम धंदा हो, वहिनी सुचत नाही काम धंदा. नटवरी खट्याळ बाये दादाच बाळ, नटवरी खट्याळ बाये दादाच बाळ, तुमच्या पोटी आला कृष्ण काना हो, किती भाग्याचा पहिलाच पाळणा हो, किती भाग्याचा पहिलाच पाळणा. म्हणते लाडाने बाळाची आई हो, म्हणते लाडाने बाळाची आई, रात्रंदिन खपीन फुलावानी जपीन, रात्रंदिन खपीन फुलावानी जपीन, माझ्या काळजाचा करीन बिछाना हो, किती भाग्याचा पहिलाच पाळणा हो, किती भाग्याचा पहिलाच पाळणा. जरा इकडे या गणेश काका हो, जरा इकडे या गणेश काका. मला अभंग नको, मला तो भंग नको, मला अभंग नको, मला तो भंग नको. आम्हा देवाने दिला कृष्ण कान्हा हो, किती भाग्याचा पहिलाच पाळणा हो, किती भाग्याचा पहिलाच पाळणा हो, किती भाग्याचा पहिलाच पाळणा.